हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? खूप मनापासून आभारी कालच्या व्हिडिओच्या कमेंटबद्दल. काही कमेंटची उत्तरं मी नक्कीच देणार आहे. सोबतच काही जणींना काही प्रश्न होते त्याच्याबद्दल पण मी बोलेल. होता होईल तेवढं तुमच्या कमेंटबद्दल पण बोलेल. माझं रुटीन पण शेअर करेन. मी घेतलेले आहेत शेंगदाणे. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले. थोडं थोडं मला भाजून घ्यावं लागायला लागले, कारण का जे मी महिन्याची पूर्वतयारी करते ती अजून माझी केलेली नाही, झालेली नाही, करणार आहे मी लवकरच. त्यामुळे मग शेंगदाणे भाजून घेतले. खडे मसाले मी घेतलेले आहेत, अगदी थोडे थोडे घेतलेले आहेत. एक चक्री फूल आहे, मोठी वेलची आहे, सोबतच जिरा आहे, तीळ आहे, खसखस आहे आणि डेसिकेट कोकोनट. वरती नारळ भरपूर आहेत, जसं मी तुम्हाला परवा दाखवलं की दोन बॉक्स भरलेले नारळ आहेत, फक्त ते फोडायचे होई नाहीत तुमच्या दादाला. ज्यावेळेला सुट्टीचे दिवस होते त्यावेळेला त्यांनी सगळं घराचं जे काय काम होतं ते करण्यात घालवलं आणि आता ते पुन्हा त्यांच्या जोरदार रुटीनमध्ये लागलेले आहेत. त्यामुळे आता त्यांना वेळ नाही आहे, पण तरी पण कामावरून आल्यानंतर विचार आहे, कारण का खूप सारे नारळ आहेत. तुम्हाला मी दाखवले वास्तुक शांतीचे, त्याच्या आधीचे पण भरपूर सारे नारळ. मग आता ते ठेवून बाद होणार, त्याच्यापेक्षा ते फोडायचे, त्याचं काहीतरी बनवायचं वगैरे, ते जे काय असेल ते मी शेअर करेनच. सगळा मसाला जो होता ना तो मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. सुरुवातीला वांगी जी आहे ते तेलामध्ये हे केलेले आहेत. हा डाग पडतात वांग्याला, प्रश्न नाही, पण जो कच्चट स्मेल जो येतो ना आपल्याला कुठल्याही भाजीचा म्हणा कशाचा, तो निघून जातो. त्यामुळे कधी तुम्ही भाजी खाचाल तेव्हा तुम्हाला त्या वांग्याचा जो कच्चट स्मेल जो आहे तो लागणार नाही. वांगी काढून घेतली, त्यातच आणि थोडंसं तेल वाढवलं आणि जो काही आपला मसाला होता तो तेलामध्ये छान पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिरच पावडर, घरचं काळं तिखट, आपल्या रेग्युलर बेसिक मसाले जेवढे आहेत तेवढे हलके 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 घातलेले आहेत, कारण का ऑलरेडी आपण खडा मसाला जो आहे तो वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त मसाले इथं वापरायचे नाहीत रेग्युलर. आणि आपलं रोजचं सुद्धा काळं तिखट म्हणा किंवा आपण जे काय वापरतो ते सुद्धा कमी प्रमाणात वापरायचं, कारण का मग जास्त झणझणीत होतं. आता हा बऱ्याच जणांच्यात चालतं. आता सागर आपल्याकडे जेव्हापासून जेवतोय ना तेव्हापासून मी बघते ना त्याला माझं जेवण म्हणजे एकदम आळणी वाटतं, कारण त्याला एकदम झणझणीत तिखट खायची सवय आहे. पूर्ण घरामध्ये जर बघितलं ना, आई आणि सागर ही दोघं अशी आहेत ना एकदम झणझणीत जेवण चालतं, आणि मी, संदीप, बाबा असे आहोत ना, आम्हाला एकदम मध्यम लागतं. तर स्वयंपाक पूर्ण झालेला होता, डबा वगैरे मी पॅक केला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला हे तुम्हाला दाखवूया. रोज तर आम्ही बघतोच हे काय आहे. तर रात्रभर ना त्यांनी डीपला बाटली ठेवलेली होती, कारण आता जसं दादाचं जे काम आता सध्या जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते उन्हामध्ये आहे, कारण पूर्णपणे शेडची कामं आहेत आणि पावसाळ्याच्या आधी त्यांना हीच कामं येतात शेडचीच, आणि ते जे काम आहे पूर्ण उन्हात त्यांना खूप त्रास होतो दिवसभर, कारण वर ऊन, हातामध्ये ते वेल्डिंग वगैरे ह्याचा, त्यामुळे ते काय करतात रात्रभर डीपला टाकतात, एकदम थंड पाणी करतात. स्टीलची जी बॉटल आहे ना त्याच्यामध्ये ते पाणी ओततात, कारण का स्टीलची बॉटल जी आहे ती बघा गरम ठेवलं तर गरमच राहतं, थंड ठेवलं तर थंडच राहतं, ही बॉटल तशी आहे. त्यामुळं मग ते त्याच्यामध्ये ओततात आणि घेऊन जातात कामावरती. कारण जेव्हा आम्ही ह्या बाटलीमध्ये पाणी भरून फ्रीजला ठेवतो पाणी अजिबात थंड होत नाही, पण थंड पाणी जेव्हा आम्ही याच्यामध्ये ओततो तर ते पाणी बऱ्याच वेळ थंड राहतं. ह्या हिशोबाने ते ओतत आहेत. म्हणले चला तुम्हाला जरा शेअर करूया.
त्याच्यानंतर जाता जाता माझं लक्ष गेलं देवघरामध्ये. जसं तुम्हाला म्हणलं की मी देवघर मी तेवढ्यासाठीच इथं केले. येता जाता फक्त आपलं मन जे आहे, ध्यान चित जे आहे, नजर ती इकडे यावी, जेणेकरून मनामध्ये असलेली काही पण निगेटिव्ह गोष्ट म्हणा किंवा न्यू निगेटिव्हिटी म्हणा ती लवकर निघून जाते, कारण का तुमच्यासमोर पॉझिटिव्हिटी असते. तर बघते तर काय, ही जी वात आहे ना ही जळत चाललेली आहे पाठीमागे. मला परवा कमेंट होत आहे की तू जे तेल आणलेलं आहे त्याचा रिव्ह्यू देत आहे, तर देत आहे रिव्ह्यू. तुम्हीच सांगा आता वातीचा दोष आहे, तेलाचा आहे का माझ्या लावण्याचा दोष आहे? कारण मी हे पहिल्यांदा असं बघते. बऱ्याच वेळेला आपण बघतो की वाती जळत जातात पूर्णपणे. हा तेल संपल्यानंतर होतं, पण ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल आहे, त्यामुळं ती पण सांगा तुम्ही की नेमका फॉल्ट काय आहे, की माझा आहे, तेलाचा आहे का वातीचा आहे. असो, आज तुम्हाला मी खूप दिवसातून म्हणेन किंवा पहिल्यांदाच म्हणेन ह्या घरातील पहिलं जे रुटीन, जे सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरचं जे काय आहे किचनची क्लिनिंग म्हणा, आवरावर म्हणा, ती मी तुम्हाला शेअर करणार आहे. सुरुवातीला काय करते, ज्यावेळेला स्वयंपाक पूर्ण केला की जेवढं आहे नाही तेवढं स्वयंपाक जो आहे आपला सगळा काढून ठेवायचा, कारण ती भांडी जी आहे ती रिकामी होतात. मोठी मोठी भांडी उगाच अडचण होत नाही आणि आपल्याला समजा संध्याकाळी ज्यावेळेला लागतं त्यावेळेला एकदम हाताखाली भांडी मिळतात. मला माझ्या काल एका गोडताईची अशी कमेंट होती की अगं ताई खरंच आहे, जेव्हा स्वयंपाकाला खाली लागतो त्यावेळेला वरचं जे काय आहे आवरायचं फ्लोअर तो राहून जातो आणि वरती आवरत बसले तर मग स्वयंपाक, कारण का डबा असतो सकाळी नऊपर्यंत आवरायचं असतं. मला तर खूप प्रॉब्लेम होतोय आणि आता तू घर माझ्यासारखं सेम बांधलेलं आहे तर तू कसं करते, काय करते? मी रुटीन खूप सारे शेअर केलेले आहेत, पण जसं मी तुम्हाला सांगितलं पहिलं माझं काम जे असतं ते एक म्हणजे तुम्ही बघितलं अंगणाची झाड झटक, पण त्याच्यानंतर मी लागते स्वयंपाकालाच, कारण मेन आपला माणूस जो आहे जाणार किंवा आपली मुलं जी आहेत ती चाललेली आहेत, तर त्यांना पहिलं जे काय आहे ते आवरून मग दिवस आहे आपल्याकडे, त्या दिवसभरात आपण आपली कामं करू शकतो. म्हणून मी काय करते की सुरुवातीला स्वयंपाक, त्याला प्राधान्य. डबे वगैरे गेले की अख्खा दिवस असतो, कधी होईल तेव्हा करायचा, आपलंच घर आहे, थोडीच असं कोणीतरी येऊन आपल्याला म्हणणार आहे की बाबा तुमच्या घरातलं पडलेलं आहे आवरा पटकन, ते का केलं नाही, हे का केलं नाही. त्यामुळे रिलॅक्स राहून काम करायचं. दुसरी गोष्ट एक सांगेन की कधी कधी बऱ्याच जणींच्या अशा कमेंट असतात की ताई कुठलं काम म्हटलं की थोडासा आळस चढतो कधी कधी. बघा काही जणींचा माइंड खूप हे असतं, काही जणींना काहीतरी डोक्यात चालू असतं. मी तुम्हाला सांगते की छानपैकी आहे ना टी व्ही असू दे किंवा मोबाईल असू दे, काही असेल तुमच्या घरामध्ये ना चांगली स्तोत्र मंत्र जे काय असेल ना ते लावून द्या. तुम्ही काम करत असताना ज्यावेळेला ते तुमच्या कानावरती पडतं ना, तुम्ही त्या नादामध्ये किती काम करता हे तुम्हाला कळत नाही. मी बऱ्यापैकी करते, ज्यावेळेला माझं शूट असतं, शूटमध्ये मला तुमच्यासमोर बोलायचं असतं त्यावेळेला मी ते ऑफ करते, अन्यथा बऱ्यापैकी मी दुसरा एक मोबाईल आहे त्याच्यावरती म्हणा किंवा आता वायफाय आहे त्यामुळे मी टी व्हीवरती तेच सुरू असतं. जेव्हा सकाळी झोपेतून उठते ना त्याच्यानंतर जेव्हा रुटीनला लागते सुरुवात तीच असते, कारण सकाळ सकाळी तर मुलं वगैरे कोण टी व्ही बघत नाही, त्यामुळं आपण होता होईल तेवढं सकाळच्या पाऱ्यात ना चांगलं कानावरती जेव्हा ऐकू किंवा असे काही श्लोक आहेत बघा की जे लावल्यानंतर खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आपल्याला, किंवा चांगले जरी विचार असतील तरी जरी लावले तरी तुमचं काम कधी होईल आणि उत्साही वातावरण होतं. आणि मुळात एक खरंच सांगते, आपल्या घरामध्ये ना शक्यतो कधीच सकाळी असं कुठली गाणी वाजलेली आहेत असं तुम्हाला कधीच मिळणार नाही. हा कधीतरी आता मुलांचं आलं कधीतरी लावतील, पण मी किंवा तुमचे दादा जर म्हटलं तर प्राधान्य त्याला देतो. तर तसं काहीतरी लावा. आणि जर कुणाला गाणी आवडत असतील एकदम अशी नवीन ह्याच्यातली म्हणा किंवा सध्या जे चाललेली ती पण लावा. जे ऐकता काय ऐकता ते तुम्ही ऐकणार आहात, त्यामुळे तुम्हाला जे आवडतं ते लावा आणि त्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही काम करा, तुमचं डोकं शांत होतं आणि काम पण फास्ट होतं. मी बऱ्यापैकी ह्या गोष्टी करते. आता सगळं बऱ्यापैकी वरचं छोटं मोठं मी ठेवून देते, कारण हाताखाली सकाळी आपल्याला गडबड असते, एक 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 वस्तू आपण घेतलेली असते, त्यामुळे मग त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत काही काही मी तिथल्या तिथंच ठेवून देते. स्वयंपाकाचं जे काय आहे ते बघत बघत, आणि उरलेलं जे असतं ते क्लीन करून तेलाच्या बॉटल वगैरे रोजच्या रोज हात फिरवत असते. ह्या गोष्टी रोजच्या रोज करायच्या. ज्यावेळेला रोज आपण त्या गोष्टीकडे बघू त्यावेळेला ना आपल्याला पुन्हा जास्त काही ताप होत नाहीये. दुसरी गोष्ट, ह्या एवढ्या कामाला मला किती वेळ लागतो, तर हे बघा, भांडी जर बेसिंगमध्ये जर घात म्हणजे घासली तर एक तास लागतो, कारण भांडी आपली जास्त असतात आणि मला भांडी जास्त निघतात, माझ्यासारख्या बऱ्याच जणी असणार आहेत, त्यामुळे भांडी जास्त असतात आपली. मग ते सगळं आवरेपर्यंत, हे सगळं पूर्ण किचन होईपर्यंत एक तास माझा जातो. मी म्हणणार नाही की बाबा मी तीस मिनिटात पस्तीस मिनिटात आवरते, अजिबात नाही. आपलं आधीचं जे घर होतं ना तिथं मात्र तीस मिनिटामध्ये होत होतं बऱ्यापैकी, कारण तिथं जास्त असं काही पसारा वगैरे जास्त हे नव्हता, त्यामुळे बऱ्यापैकी होत होतं. आता ह्या गोष्टीला पसारा म्हणले म्हणून एका ताईने परवा मला व्हॉट्सअपला कमेंट केली की ताई ठीक आहे, ज्या कमेंट करणाऱ्या पसारा म्हणतात का, तर त्यांना काही नाही आहे, पण तू पसारा म्हणू नको, कारण तू त्याच्यासाठी खूप मेहनत घेऊन त्या गोष्टी मिळवलेल्या आहेत. आपला संसार असतो ज्यामध्ये बायकांनी जीव ओतलेला असतो आणि त्याला खरंच पसारा म्हणू नको, कोणाच्यात नसतो. आज माझं घर जर बघितलं, माझं किचन बघितलं तर सेमच आहे. आणि जी बाई घरामध्ये स्वयंपाक घरामध्ये काम करते ना तर तेव्हा पसारा होतो, त्यामुळे तू पसारा म्हणू नको. त्यामुळे मी पसारा म्हणणार नाही आहे. जे काय आपलं सामान आहे सगळं गरजेचं आहे, उपयोगाचं आहे आणि त्या त्या गोष्टी ज्या ज्या लागतात त्या आपण इथं ठेवलेल्या आहेत. असो आता पूर्णपणे एक कोपरा जो आहे ना तो मी क्लीन करून घेतले. हा कोपरा जो आहे तो क्लीन करण्याचं कारण म्हणजे की स्वच्छ केल्यानंतर जे काही जेवण वगैरे आपलं आहे किंवा जे आपण एखादी वस्तू धुतली तर इथं आपण ठेवू शकतो. मी माझ्या रुटीननुसार मी शेअर करते. माझा रुटीन जे असतं ते असंच असतं, तिथं पण असंच होतं, इथं पण असंच आहे. रात्री तुमच्या दादाला सांगितलेलं होतं भाजी घेऊन या, भाजी घेऊन या म्हणताना ते आले फक्त दोनच वस्तू घेऊन, कारण का लेट आले आणि लेट आल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण असं म्हणतो ना की मिळतात न मिळतात. सकाळचं वांगं केलं, आता संध्याकाळची सोय जी आहे, जसं तुम्हाला म्हटलं की मी संध्याकाळी काय करायचं हे सकाळी ठरवते बऱ्यापैकी. आणि कधी कधी असं होतं ना की आपण काही धावपळीमध्ये असतो, इकडे तिकडे गेलेलो असतो, त्यामुळे होत नाही.
आता निम्मा किचन आवरलं आणि त्याच्यानंतर मी झाडू मारते. ज्यावेळेला बेसिनमध्ये भांडी वगैरे आपण करतो ना, तर एक गोंधळ असतो की पाणी जे आहे ते खाली उडतं आणि जो काय खाली कचरा म्हणा काही म्हणा जे असतं ना ते ओलं होतं, पुन्हा झाडायला अवघड होतं. म्हणून पाण्यामध्ये हात घालायच्या आधी पूर्णपणे मी झाडझटक करते. ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ह्या रेग्युलर मी काढते आणि दर दोन तीन दिवसातून एक आतमध्ये कपडा मारते. रेग्युलर कपडा मारायची गरज नाही, फक्त झाडून काढलं तर चालतं. हे सगळं का करते, म्हणजे कसं कोष्टी होतात, कधी झुरळं होतात, कधी काय तर कधी काय, तो डोक्याला ताप नको. मुळात आपल्या आधीच्या घरी ट्रॉली न करण्याचं कारण माझं तेच होतं. मी बऱ्याच जणांचं ऐकायचे, बघायचे. त्यावेळेला यूट्यूब नव्हतं माझ्याकडे आणि एवढ्या गोष्टींचं काही माहीत नव्हतं आपल्याला की बाबा असं असतं तसं असतं. पण मी ऐकलेलं होतं, शेजापाजारांचं बघितलेलं होतं की झुरळं खूप होतात, म्हणून त्यावेळेला ट्रॉलीला मी नकार दिलेला होता. सगळी जी आपण होती ती कॅबिनेट आणि उघड झाकीचे दरवाजेच जिथं आता माझ्या हातापाशी आहे तसं करून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा ह्या घराचा विषय आला ना, तर आपल्या कार्पेंटरनं सांगितलेलं होतं तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी अशा पद्धतीने बनवून देतो की ज्याचा तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. म्हणून आपण त्यांच्या सल्ल्यानेच हे बनवलेलं आहे, कारण आम्हाला पण एवढं माहीत नव्हतं की हे असं असतं ते तसं असतं. असो माझं पूर्ण झाडून झाले. त्याच्यानंतर जी काय भाजी होती ती स्वच्छ धुतली, फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. याच्यानंतरचे जे काम असतं ते म्हणजे भांड्यांचं. सकाळची जी भांडी निघतात ती इथलं इथं क्लीन होते. आता दिवसभराची जी काय होतील ना ती चिव काय करते, जातेवरती छान असं वारं येतं, टेरेसला मस्त असं स्वच्छ करते. कारण कसं की थोडंसं घरामध्ये बसून दिवसभर गरमी गरमी, आपल्या ज्या दोन बेडरूम आहेत ना त्यात बऱ्यापैकी गरम होत नाही आहे, पण हॉल जे आहेत ना त्यात एवढं भयंकर गरम होतं ना, आणि किचन तर सांगूच नका. असो ताईनं, आता तुमच्या ज्या काही कमेंट होत्या कालच्या कमेंट, तर त्याच्यासाठी मी उत्तर देणार आहे. काल खूप साऱ्या जणींनी समजूतदार कमेंट पण केल्या, बऱ्याच जणींनी मला समजून घेतलं, त्यांचे अगदी हृदयातून मनापासून आभारी आहे. कमेंट जी होती त्यातल्या वीस जणी ज्या होत्या, म्हणजे वीस लाईक होत्या त्या कमेंटवर, म्हणून मी वीस जणी म्हणते. त्यांना वाटतं की बाबा गाऊन दिवसभर नसावा, आणि ज्याला मी उत्तर दिलं की मी गाऊन घालणार तर त्याला जवळजवळ सोळा सतरा लाईक होत्या, म्हणजे एक तीन एक्स्ट्रा होत्या तिकडं. मग मी तुम्हाला सांगते, ज्या काही वीस लाईक आल्या ज्या गाऊनसाठी घालू नको म्हणून, त्यातल्या कमीत कमी सांगते एक पंधरा तरी अशा असणार आहेत की बाबा हां कुठला तर कोणाचा तरी व्हिडिओ बघितला आणि ताई असं बोललं तसं बोललं, ताईला उगाच कोणी काय बोलण्यापेक्षा ताई आपलं नको का, तर माझ्या फायद्यासाठी त्यांनी लाईक केलं असावं असं मी म्हणते. कारण तुम्ही जसं बघताय ना की निगेटिव्हिटी माझ्या चॅनलवर नाही आहे जास्त प्रमाणात, आणि जी काय आहे ती मी कधीच काढलेली आहे. तर असं काहीतरी असेल. आणि एक पाच जणी असतील की ज्यांना म्हणजे म्हणतात ना की विचारांमध्ये जर फरक असेल तर त्या पाच जणी असतील. त्या पाच जणींचा पण आदर आहे, पंधरा जणींचा पण आदर आहे, असो आता जिथं केवढे असतील ते असतील. आणि ज्यांनी मला समर्थन दिलं त्यांचा पण आदर आहे. तर एक तुम्हाला सांगते मी गोष्ट, माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, डिटेल्समध्ये बघा, ज्याच्यामध्ये खूप वेळा मी माझ्या साडीवरती सुद्धा रुटीन शेअर केलेलं आहे, खूप वेळा माझं ड्रेसवरती सुद्धा रुटीन शेअर केलेलं आहे आणि खूप वेळा मी गाऊनवरती सुद्धा शेअर केलेलं आहे. पण जसं तुम्ही आता पा पाहताय माझ्या डेली रुटीनमध्ये जास्त तुम्हाला गाऊन दिसतो, त्याचं कारण पण आज उलगडेन. पहिली गोष्ट, मध्यंतरी काही व्हिडिओ तुम्ही पाहिलेले होते की ज्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणीचे काही फोटो जे होते किंवा काही असे गोष्टी होत्या ज्या सोशल वेबसाईटवरती टाकलेल्या होत्या, काय काय बराचसा गोंधळ तो झालेला होता, तर ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे. तर त्या का झालेल्या होत्या, कारण आपल्या काही गोष्टी ज्या असतात जेव्हा आपण साडी वगैरे नेसतो, ज्यावेळेला आपण काम करतो ना, ज्यावेळेला मी आधीच्या घरात असताना ज्यावेळेला मी साडी नेसायची, मी काम करायची ना, तर त्यावेळेला ना मला इमोजी लावायला लागायचे. तुम्ही बघा खूप वेळा, कारण काही गोष्टी वेळा अशा व्हायच्या जेव्हा मी काम करते ना, हात वर केला एक साईड, ज्यावेळेला आपण वाकलो, पाठ, मान, पोट, खूप साऱ्या गोष्टी साडींमधून ना त्या दिसून येत होत्या, त्यावेळेला आपण तिथे इमोजी लावतो, बरोबर. तर त्या गोष्टी होत्या त्या, त्यामुळे ते फोटो त्यांना कॅप्चर करता आले. दुसरी गोष्ट ड्रेस, ज्याच्यावर ओढणी असेल, व्यवस्थित गळा असेल तर ठीक, अन्यथा तो पण वाकल्यानंतर हे केल्यानंतर खूप सारा प्रॉब्लेम. ज्यावेळेला ते व्हिडिओ मी पाहिले, सॉरी म्हणजे तो व्हिडिओ जेव्हा आला समोर की बाबा असं असं घडलेलं आहे, तेव्हा असा विचार केला की आपणच त्यांना संधी दिल्यागत आहे काही गोष्टींची, त्यापेक्षा आपण जपून राहिलेलं बरं. कारण आपण कसं की सर्वसामान्य घरातली माणसं आहोत, काही गोष्टी आपल्याला ज्यावेळेला आपल्या स्वतःवरती येतात त्यावेळेला कधी सहन होतं, क कधी होत नाही, कधी करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करण्यापेक्षा जो साधा सिंपल गाऊन मी निवडला तर त्याचं कारण तेच होतं, पहिली गोष्ट. कारण का गाऊनमध्ये मला तर वाटतं, जे माझं मत आहे ते शेअर करते, ज्याच्यामध्ये कोणाला काही जरी वाटलं, जरी कोण वाईट वृत्तीचा जरी व्यक्ती आला तरी त्याला काहीच दिसत नाही, काही म्हणजे काहीच नाही. जसं काही जण म्हणतात ना फक्त हात आणि पायच दिसतात, तर हो, फक्त जे म्हणतात ना आपण काम करणारे हात आणि चालणारे पाय, तर माझा हाच उद्दिष्ट होता म्हणून मी केलेला आहे. आणि माझा गाऊन काय बंद होणार नाही पहिली गोष्ट, आणि बंद पण करणार नाही, कारण जी तुमची म्हणतात ना की आवड आहे किंवा ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल. हां, बाहेर जाताना जे कपड्यांबद्दल बोलतात की एकच ओढणी एकच ड्रेस, ते मात्र मी मान्य करते की बाबा तिथं वेगवेगळं पाहिजे, करूया. आता कपड्यांवरती पण इन्व्हेस्टमेंट मी जरूर करेन, वेगवेगळंही करेन. हो का माझे शर्ट आरू आणि आयुष्य आलेले आहेत. पंधरा दिवस कुठं गेलती ग? आ मी किती मी किती वाट बघितली हो ग.
घाटकी वालेला.
आलेली मला माहित नाहीये. कधी आला तुम्ही?
आता जस्ट.
होय, आल्या आल्या मला सांगायला आत्या आम्ही आलो. मी किती मिस केलं माहितीये, मी किती आठवण काढली. आम्हाला करमलं नाही बाबा, तो आम्हाला सोडून गेला. हा कल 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 कल
एका.
तर ज्यांनी ज्यांनी गाऊनला नावं ठेवलेले आहेत तर त्यांच्यासाठी उत्तर देते की जे काही गाऊन आहेत ना आज आमच्याकडे ते त्यासाठी आम्ही घेतलेले आहेत आणि अजून घेऊ, अजून वापरू, कारण जिथं जर आम्हाला काही प्रॉब्लेम नसेल. बाकी बघा, गाऊनला चुकीच्या नजरेने बघणारी जी असतात त्यांनी त्यांची नजर नक्कीच सुधारावी, नक्कीच हे करावी. बाकी तुमच्या घरात पण गाऊन घालणारे असतात, त्यांचं म्हणणं आहे की सोशल मीडिया, मी तर म्हणेन की पूर्ण शरीर झाकलेलं व्हिडिओ जर यांना बघणं, त्याच्यामध्ये जर दोष काढणं असेल तर मी म्हणेन की तो जो दोष आहे ना तो तुमच्या बुद्धीचा आहे. कारण का तुम्हाला चांगलं बोलता येत नाही, फक्त तुम्हाला निगेटिव्ह बोलता येतं, निगेटिव्ह करता येतं, म्हणून तुम्ही त्या गोष्टीवर बोलता. असो, मला जास्त काही बोलायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्याला तुम्ही किती जरी नावं ठेवली किंवा तुम्ही त्याची किती जरी बदनामी केली गाऊनची, तर जे गाऊन प्रेमी आहेत ना ते त्याला प्रेमच करत राहणार आहेत, कारण त्यांना माहीत आहे त्याची व्हॅल्यू. आणि असं नाही की मी गाऊनच, साडी पण असते, कधी बाहेर जाताना ड्रेस, असं नाही की बाहेर पण जाताना गाऊनच घालून गेले. कोणाला कुठं काय करायचं काय नाही ज्याचं त्याला कळतं. आणि माझी जी फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, त्याला मान त्यांना माझे सर्वसामान्य जे ज्या तश ज्या घरात स्वतः आहेत तशाच पद्धतीनं त्या मला बघत आलेल्या आहेत. आणि म्हणूनच मी जवळजवळ सव्वा लाखापेक्षा जास्त म्हणजे फॅमिली जोडलेली आहे आणि तेवढ्या जणींच्या मनामध्ये मी घर केलेलं आहे. एवढ्या सव्वा लाख माणसांमध्ये एक शंभर माणसं माझ्या विरोधात आहेत, साहजिक आहे. ती शंभर जी आहेत ती मला पुढं घेऊन जाणारे आहेत. त्यामुळे त्यांचे खूप मनापासून आभारी की ती शंभर ना उठून मला डबल एनर्जीनं काम करायला मदत करतात. तर आता अजून एक कमेंट, खूप साऱ्या काल कमेंट, काही लिंक टाकत होत्या बऱ्याच जणी, काही व्हिडिओची नावं सांगत होत्या. ज्या ताई लिंक टाकणं किंवा नाव घेणं त्यांचं फक्त होतं की ताई बघ बघ एकदा आणि तू काहीतरी ॲक्शन घे, काहीतरी रिॲक्शन घे. काही मी व्हिडिओच्या लिंक होत्या त्या डिलीट मारून टाकल्या, व्हिडिओची नावं डिलीट मारून टाकली. तुम्हाला वाटतं की तुमच्या ताईचं एवढं मेहनतीनं बनवलेल्या चॅनलमध्ये कोणी पण यावं, कोणाचं पण व्हिडिओ बघावं, तुम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट, ज्या ज्या ताईंनी मला सांगितलं की ताई काहीतरी रिॲक्शन दे, नाहीतर आम्ही उत्तर देतो, हे करतो, तुमच्या ताईबद्दल जर कुठंही तुम्हाला जर वाटलं की बाबा अमुक अमुक व्यक्ती निगेटिव्ह बोलते तुमच्या ताईला, निगेटिव्ह कमेंट करते, तिला उत्तर द्यावं, तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे हात जोडून की तुम्ही कुठल्याही व्यक्तीला कधीच, मग कुठला व्हिडिओ दिसू दे किंवा कोणी कमेंट करू दे, त्याला कधीच निगेटिव्ह जाऊन उत्तर तुम्ही देऊ नका. जसं मी तुम्हाला कायम म्हणत आलेले आहे की वेळ जो आहे तो बघून घेतो बरोबर, वेळेवरती सोडून द्या. मी तुम्हाला कालही म्हणलेलं आहे, परवाच्याच व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की ज्या वेळेला गोष्टी तुमच्या विरुद्ध घडतात किंवा तुम्हाला त्रासदायक घडतात ना, तर त्यावेळेला एक म्हणजे इग्नोर करणं, इग्नोर केल्यानंतर ते आपल्यावर हावी होतं, त्यामुळे ते हावी तर होऊच द्यायचं नाही आपल्याला. दुसरी गोष्ट काय, तर तुम्ही त्याला तणणं, वाद घालणं किंवा त्यांना विरोध करणं, विरोधी बोलणं, यानं काय होतं की क्लेश होतो, द्वेष निर्माण होतो आणि तो पुन्हा आपल्यावर तेवढाच आक्रमक होतो, आपण तेवढेच होतो आणि त्यामध्ये आपला वेळ वाया जातो. तो वेळ तिथं वाया घालवण्यापेक्षा आपल्या कामामध्ये घालवायचा. आणि तिसरी गोष्ट जी असते ना की वेळेवरती सोडून द्यायचं. वेळ अशी ताकद आहे की सगळ्या गोष्टी बरोबर करते. आणि तुमच्या ताई दादाच्या आयुष्यामध्ये जर कुठं असा एखादा पॉईंट येतो तर तेव्हा लक्षात ठेवा की तो काहीतरी आयुष्यामध्ये चांगलं घडवण्यासाठी येतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, एक माझ्या आयुष्यातला मोठा अनुभव आहे ज्याच्यामध्ये वाईट घटनेतून चांगलं घडलेलं मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. आणि माझ्या काही ताईंचं असं म्हणणं असतं की ताई रिॲक्शन दे, बोल, काय तुला कोणी जर बोललं तर आम्हाला सहन होत नाही, बोल. मला एक म्हणायचं आहे की तीन वर्षात मग तुम्ही माझे जे व्हिडिओ बघितले त्याच्यामधून तुम्ही काय ओळखलं? जर तुम्हाला कुठेतरी एक दोन दिसणारे माझ्या विरोधातले जर व्हिडिओ म्हणा किंवा काही कमेंट बघून जर तुम्हाला वाटत असेल की मी तिथं रिॲक्शन द्यावी, बोलावं, हे करावं, तर तीन वर्ष तुम्ही मला जे बघता त्यामधून तुम्ही काय घेतलं, तुम्ही काय शिकलं, तुम्ही काय ओळखलं?
तर असो, हा प्रश्न माझा तुमच्यासाठी आहे. ज्यावेळेला उत्तर द्यायचं वाटेल त्यावेळेला नक्कीच देणार, कारण तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे की एखादी गोष्ट ज्यावेळेला आपल्यावर हावी होते ना त्यावेळेला आपण आपोआप त्या गोष्टीला उत्तर देतो. तर असं ताईनं आवडला असेल तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.